नमस्कार, Mother's Kitchen आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर हिवाळ्यानिमित्त तुम्हाला बाजारात हिरवीगार कोथिंबीर दिसतच असेल, तर त्यानिमित्त आपण पाहणार आहोत कोथिंबीरीच्या खमंग खुसखुशीत वड्या. चला मग आजची रेसिपी पाहू. तर आपण आता दोन वाटी बेसन घेणार आहोत, पाव वाटी तांदळाचं पीठ, खुसखुशीत कोथिंबीरीच्या वड्या होतात त्याच्यामुळे, आणि हे पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन मिरच्या यांचं कूट तयार करून घेतलंय, जिरे चवीला आणि ओवा, याच्यामुळे खमंगपणा येतो खूप. आणि तीळ घालणार आहोत, तिळामुळं छान चव येते त्याला. हे लाल तिखट थोडंसं, मिरच्या आहेत पण तरी थोडंसं लाल तिखट चवीला, आणि कोथिंबीर. तर खूप सारी कोथिंबीर घ्यायची, हिरवीगार ही चिरून घेतलेली आहे मी कोथिंबीर. तर हे आपण आता सगळं मिक्स करायचं. हिंग टाकायचा, खमंग वास येतोय आणि हिंगाने. चवीला मीठ, हळद. तर आता आपण हे सगळं मिक्स करणार आहोत. तर ह्या अशा नवीन नवीन पदार्थामुळं मुलांना खूप खायला आवडतात. तर कोथिंबीर ही सर्रास आपण भाजीत, वरणात किंवा वरतून सर्विंगसाठी टाकतो. तर हे पदार्थ याचा कोथिंबीरीचा खूप छान होतो, तर तुम्ही पण पहा करून. तर आपण आता थोडं थोडं घा-, पाणी घालून मळणार आहोत याला. तर जास्त घट्ट नाही आणि जास्त सैल पण नाही. थोडं तेल घ्यायचं, हाताला चिटकू नये पीठ म्हणून थोडंसं तेल टाकायचं. आता हे आपलं झालं भिजवणं. आपण आता याला डिशमध्ये घेणार आहोत. एका डिशला आपण थोडं तेल लावून घेणार आहोत आणि याच्यामध्ये सारण मी उकडून घेणार आहे. तर हे सारण याच्यामध्ये टाकणार आहे. हे पूर्ण सेट करायचं असं, आणि याला आपण दहा पंधरा मिनिटं पाण्यामध्ये उकडायला ठेवूया. पाणी गरम करायला पॅनमध्ये ठेवलंय, त्याच्यामध्ये स्टँड टाकलंय. तर आपण आता हे स्टीम करून घेणार आहोत. तर मी अशी ही डिश याच्यामध्ये ठेवणार आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं स्टीम करून घेणार आहोत आपण याला. तर आता हे झाकण ठेवलं, दहा पंधरा मिनिटांनी बघू आपण. तर आपले पंधरा मिनिटं झालेत, शिजलं. आपण आता याला काढू. आता कापून घेऊया याला. चौकोनी आकार किंवा आपण त्रिकोणी आकार सुद्धा घेऊ शकतो. मी चौकोनी आकारच्या छोट्या छोट्या पाडणार आहे.
तर ह्या आता आपण कापून घेतल्यात वड्या, आता तळून घेणार आहोत. तर ह्या आपण अशा वड्या तयार कापून घेतलेल्या आहेत. तर आता तळून घ्यायच्या. तर हळूहळू सोडायच्यात ह्या वड्या, कारण तेल गरम असल्यामुळं हातावर येतं. आणि मंद आचेवर तळायच्यात, खरपूस बनवायच्यात आपल्याला. तर तिळा तिळाचा वापर हा मुद्दाम केला याच्यामध्ये. हिवाळ्यामध्ये आपण तीळ वापरतो जास्त करून, कारण तीळ हे पौष्टिक असतात, गरम असतात. तर हिवाळ्यात आपण लाडू करतो, त्याच्यात चिक्क्या करतो, तर त्याचप्रमाणे आपण हे कोथिंबीरच्या वड्या केल्या तर त्याच्यात जास्तीत जास्त म्हणजे म वापर केलेला आहे मी तिळाचा. वरतून सुद्धा तीळ घातलेत आणि मध्ये सुद्धा तीळ घातले त्याच्या सारणात. मीडियम फ्लेमवर मस्त खरपूस आणि खमंग तळून घ्या, खूप छान लागतात ह्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये तुमचा प्रतिसाद कळवा, कारण मी छान खमंग डब्यात मुलांना देण्यासाठी खास नवीन पदार्थ टाकत आहे. तर बघत राहा व्हिडिओ माझे. झाल्यात आपल्या वड्या तळून, आता आपण काढू याला आणि अशाच सगळ्या तळून घ्यायच्या. चटणीसोबत सॉससोबत सर्व करू शकतो आपण. झाल्या आपल्या खमंग खुसखुशीत वड्या, बघा किती छान झाल्या क्रिस्पी. तर ह्या तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. हे बघा किती छान खमंग वास यायला कोथिंबीरीचा. तर अशा वड्या तुम्ही नक्की करून पहा, सगळ्यांना आवडतील.